काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजी घाटगेला महत्त्व द्यायची काय आवश्यकता नाही पण आज त्यांच्याकडे तर वेगळेच वक्तव्य येतात आता माझी खैर नाही मला त्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही कारण कागळ गडिंगलच उत्तरची जी, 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 जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदर जे शरदचंद्र साहेबांचा सा आशीर्वाद आहे तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काय आवश्यकता नाही अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत आता ही आता आगे। आगे। ते आता संविधानमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही काय आता त्यांच्या काय त्यांच्या डोक्यात असेल मला माहित नाही पण मला त्याचं काही नाही मला या गोष्टीची काळजी नाही त्यांना जे काय माझ्यावर करायचं आहे माझ्या शुभेच्छा त्यांना माझी जी कागल गडिंग्ल उत्तरची जनता आहे ती माझी पाठराखण करेल आणि पवार साहेब आहेत मला काही काळजी करायची गरज नाही पाटील आणि पवार साहेब मी आज असताना देखील माझ्या इतक्या पाठिंबा पा का लागले मला कळत नाही अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे त्यांचं वक्तव्य मी कोट करतो आपण सांगा चुकीचं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एका अल्पसंख्यक व्यक्तीच्या मागे एवढं मागे का लागलेत मला आज ऑन रेकॉर्ड ठीक आहे ते मला काय बोलतील ते बोलू देत पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठलेही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही चूक केली नाही जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा सा आरोप केलेला आहे मी या गोष्टीचं पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना अड्रेस करताना मी कधीही मुष्ट्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो ज्या व्यक्तीनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पद दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता ठीक आहे राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू पण ज्या व्यक्तीनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोरपाप नाही केलं तुम्ही करताय तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा सा आरोप करताय हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजी घाडगेला काय बोलायचे तुम्ही बोला, बोला पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा सा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना डायरेक्टली टार्गेट केलं म्हणजे आज ठीक आहे त्यांनी येऊन सभा घेतली काय झालं त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलाय ना का तुम्हाला असं वाटतं की कागल माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली आहे म्हणून कोणी गैबी चौकातून सभा घ्यायचं धाडस कसं करतं तर ज्या माणसानी तुम्हाला त्यांनी आली सभा घेतली आणि त्यांनी आपले विचार मांडले त्यांच्यावर तुम्ही आज हे डायरेक्ट पवार साहेबांना टार्गेट करायचं धाडस करताय मी ह्या गोष्टीचा निषेध करतो अल्पसंख्याकांचं नाव पुरण करून शेवटी हा जातीचा कार्ड ईडी रेड वेळी वापरला आठवत असेल आपल्या सगळ्यांना असे जेव्हा काही गोष्टी आव्हानाच्या येतात आणि त्यांना उत्तर द्यायचं नसते तेव्हा हे जातीचा कार्ड मला आठवत आहे तेव्हा इडीच्या रेडच्या वेळी पण त्यांनी म्हटलंय का अल्पसंख्य व्यक्तीवर आणि जाणून बुजून मला टार्गेट केलं जाते पण त्याच काय झालं पुढे त्यांनी या बाजूला आपल्या वडील पवार साहेबांना त्यांच्या या वयामध्ये ज्यांनी त्यांना हे सगळी पद दिली त्यांना सोडून या बाजूला आले म्हणजे ईडीचे सगळे ते आरोप बरोबर होते का असं त्यांनीच सिद्ध केले तेव्हाही त्यांनी जातीचा कार्ड वापरला आताही ते जातीचा कार्ड वापरताय तुम्ही जातीचा कार्ड वापरा ते कार वापर तुमचा वापर इश्यू आहे पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप तुम्ही करताय दिस इज रॉंग काही लढाई किंवा नायक विरुद्ध खलनायक आहे असं देखील ते म्हणाले राजाविरुद्ध प्रजाचा असा विषय असेल तर दोन हजार नऊ ला संभाजीराजे छत्रपती पण उभारले होते ना शिवेंद्र राजे पण राष्ट्रवादीमधून उभारले होते उदयन महाराज पण उभारले होते जर राजाविरुद्ध प्रजा हाच ट्रेंड आहे असं ते म्हणतात तर ह्याचा अर्थ असा आहे का की दोन हजार नऊ ला त्यांनी संभाजीराजे छत्रपतींचा ठरवून आतून पराजय केला बरोबर आहे ना ते स्वतः काय म्हणत की संभाजीराजेंना त्यांनी पाडलं का सो त्याच्यामुळं असे काही विषय नाही आहेत असं काय विनाकारण काही गोष्टी बोलू नाही माझी त्यांना कळकळीची विनंती काल जयंत पाटील साहेब म्हटले की कायदा कायद्याचं काम करेल आणि जर तुम्ही सत्तेच्या राजे म्हणून त्यांनी जी कारखाना उभारण्यासाठी मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे ते पुढं काढलं होतं मुरगुडमध्ये केस सुद्धा दाखल झाली होती ही लढाई आता काय म्हणला मला वाटतं आज त्यांनी अल्पसंख्याचा उच्चार सहा वेळा केलेला आहे तर माझ्या आणि चार वेळा त्यांना उच्चार करायला संधी देत नाही येत्या काळामध्ये त्या गोष्टी टप्प्यात टप्प्यात आपण करू तर मला वाटतं आज त्यांनी जातीवाड कार्ड फार वापरलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यांना संधी द्यावी माझी इच्छा नाही त्यांनी विरोधकांशी आवला भाषा केली आज अल्पसंख्याकांची भाषा केली अशी वक्तव्य काय येतात तसं तुम्हाला वाटत त्यांनी ते केले त्यांनी माझ्या पत्नींना टार्गेट केले परवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी का, त्यांच्या सांगण्यावरून मी आईसाहेबांचा सा उल्लेख केला त्यांनी आई साहेबांना त्यांचे कार्यकर्ते टार्गेट करतात आता मी हे जेव्हा झालं टार्गेट म्हणजे जेव्हा माझ्या पत्नीवर बोललं गेलं आईसाहेबवर बोललं गेलं मी स्पष्टपणे बोललो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी आपण काम करतोय आणि विरोधी गटामध्ये कोणी बोललं आम्ही कदापित विरोधी गटाच्या कुठल्याही महिलांवर आम्ही आरोप टिप्पणी करणार नाही असे जेव्हा गोष्टी ते बोलतात तर मला असं वाटतं की याच्यामध्ये त्यांच्यापेक्षा कागल ह्या ह्या या कागल याला जे राजकीय विद्यापीठ म्हणून म्हटलं जातं ना त्याचं हे असे हे चुकीचे वक्तव्यमुळं कागलचं नाव खराब होतंय माझी त्यांना कळकळीची कर, विनंती आहे तुम्ही माझ्यावर टीका करा कृपया करून कागलची बदनामी करू नका अशी भाषा वापरा साहेबांत या स्टेटमेंट नंतर कागल विधानसभामध्ये खेळ रंगलाय असं वाटतंय कागल गडिंग जोतो विधानसभामध्ये भविष्य काळामध्ये जनतेला निर्णय घ्यायचा आणि जनता त्याप्रमाणे निर्णय घेईल मी कालच्या भाषणात बोललोय की कालच्या सभेमुळं विजय घोषित झाला असं बिलकुल म्हणू नका विज परिवर्तनचा मूर्त मेड आहे आपल्याला दोन महिने काम आहे समोर असलेलं जे प्रतिस्पर्धी आहेत अनुभवी आहेत पाच वेळा आमदार आहेत मी काल त्याचं डिक्लेअर केलं की मी निकाल बिलकुल जाहीर करत नाही पण असे जेव्हा वक्तव्य होतात तेव्हा माझं मत आहे स्वाभिमानी कागलगडिंगच उत्तर जनतेच्या स्वाभिमानात ठेस पोचतो तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असे वक्तव्य करू नका आणि फार स्ट्रेस असेल तर गेट वेल सून।